नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
दोन चोरटे गजाआड, शहापूर पोलीस ठाण्याची कारवाई. चोरट्याकडून एकोणसाठ ग्रॅम सोन्या चांदीचे दागिने व टू व्हीलर गाडीसह असा एकूण चार लाख ऐंशी हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. शहापूर पोलीस ठाणे इचलकरंजी येथील गुन्हे शोध पथकाने किरण सुभाष पाटील, वय वर्ष चौतीस, चौक, गावभाग, इचलकरंजी, विनायक गजानन कुंभार, राहणार लोहार गल्ली, टाकोडे वेस, इचलकरंजी या दोघा चोरट्यांनी दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजीचे सकाळी बारा वाजता ते सत्तावीस सात दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजेपर्यंतच्या दरम्यान डेक्कन प्रोसेस मागे शहापूर येथील फिर्यादीच्या घराचे कुलूप तोडून सोन्या चांदीचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची फिर्याद दिल्याने शहापूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने तपास करून किरण सुभाष पाटील व विनायक कुंभार या दोघा चोरट्यांना गजाआड करून त्यांच्याकडून चार लाख ऐंशी हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अधिक तपास पोलीस करीत आहेत.
शहापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे चोपन्न, शिरोळ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे ऐंशी व जयसिंगपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे छप्पन मधील एकूण अ, मुद्देमालापैकी एकोणसाठ ग्रॅम सोन्याचे दागिने व पंच्याऐंशी ग्रॅम चांदीचे दागिने व अ, शिरोळच्या अ, घरफोडीमध्ये संबंधित फिर्यादीची मोटरसायकल ही चोर घेऊन गेले होते. तर अशा सर्व एकूण तीन चार लाख ऐंशी हजार दोनशे रुपयेचा मुद्देमाल या दोन अ, सराईत रेकॉर्डवरच्या गुन्हेगारांच्याकडून रिकव्हर करण्यात आलेला आहे. अ, यामध्ये विनायक गजानन कुंभार हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार असून त्याच्यावर जवळपास पंचवीसपेक्षा जास्त गुन्हे घरफोडीचे दाखल आहेत. किरण सुभाष पाटील हाही सुद्धा त्याचा साथीदार असून त्याच्यावर दहापेक्षा जास्त गुन्हे घरफोडीचे दाखल आहेत आणि हे दोघंही स गावभाग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणारे असून सी सी टी व्हीच्या फुटेजच्या मार्फतीनं सदर याची ओळख पटवून अ, गुन्ह्यातील वरील मुद्देमाल आपण रिकव्हर करण्यात आलेला आहे.